आता आपण Common Noun पाहणार आहोत. Common Noun म्हणजे सामान्य नाम. ओके, तर कॉमन नाऊनची आपण इथं व्याख्या घेतलेली आहे, म्हणजे डेफिनेशन. तर डेफिनेशन पाहूया. तर a common noun is a name give in common to every person, place or thing of same class. Okay, म्हणजे एकाच जातीच्या व्यक्ती, ठिकाण, वस्तू यांना दिलेल्या नामाला Common Noun असे म्हणतात. तर एक्झाम्पल पाहूया. Boy, river, book, village, flower, etc. Okay, तर बॉय हे Common Noun आहे आणि ह्या बॉयला जर आपण नाव दिलेलं असतं राहुल, तर ते काय झालं असतं? Proper noun. हे पण हे काय आहे? Common noun. River हे Common Noun आहे. ओके, ह्या रिव्हरला जर नाव दिलं असतं सिंधू, गोदावरी, तर ते प्रॉपर नाऊन झालं असतं. बुक हे बुक आहे म्हणजे सामान्य नाव आहे. ओके, तर आपण काही इथं उदाहरणे घेतलेले आहेत, ते पाहणार आहोत. तर Rekha is a good girl. रेखा एक चांगली मुलगी आहे. तर हे वाक्य घेतलेलं आहे. या वाक्यामध्ये रेखा आणि गर्ल हे दोन शब्द आहेत. तर याच्यामध्ये Common Noun कोणता आहे आणि प्रॉपर नाऊन कोणता आहे? तर Common Noun रेखा हे प्रॉपर नाऊन आहे आणि गर्ल हे काय आहे? Common Noun. म्हणजे रेखा ही मुलगी आहे, पण गर्ल आहे म्हणजे मुलगी, पण तिला काय केलेलं आहे? रेखा हे नाव दिलेलं आहे. रेखा नावाने तिची ओळख झालेली आहे. आपण काय म्हणतो? रेखा ही चांगली मुलगी आहे, म्हणजे गुड म्हणजे चांगली मुलगी आहे. ते काय आहे? रेखा, म्हणजे हिला एक नाव दिलेलं आहे, म्हणजे तिची ओळख ह्या नावानं होते. म्हणजे जी नाव दिलेलं असतं ते प्रॉपर नाऊन असतं आणि ते जातीवाचक नाव आहे ते Common Noun असतं. ओके, ते कोणतं आहे? गर्ल. ओके, सेकंड पाहूया. The Godavari is a big river. Godavari ही एक मोठी नदी आहे. तर ह्या वाक्यामध्ये गोदावरी आणि रिव्हर, तर कॉमन आणि प्रॉपर नाऊन कोणतं आहे? तर गोदावरी हे काय आहे? नदीला दिलेलं एक नाव आहे, म्हणजे हे प्रॉपर नाऊन आहे. गोदावरी काय आहे? प्रॉपर नाऊन आहे. आणि रिव्हर काय आहे? Common Noun आहे. गोदावरी एक रिव्हर आहे, पण तिला नाव दिलंय. ओके, म्हणजे ते प्रॉपर आहे. ज्या व्यक्ती, वस्तू, ठिकाण असं त्याला नाव दिलेलं असेल त्याला प्रॉपर नाऊन म्हणायचं. पण ती रिव्हर जी व्यक्ती म्हणजे जातीवाचक नाम आहे. ओके, तर सामान्य असेल त्याला आपण Common Noun असे म्हणतो. तर रिव्हर हे काय आहे? कॉमन आहे.
तिसरं पाहूया, Rahul is intelligent boy. Rahul हुशार मुलगा आहे. राहुल कसा आहे? हुशार आहे. तर आपण या राहुलविषयी बोलायलो. ओके, पण राहुल कोण आहे? एक मुलगा आहे. तर हे काय आहे? बॉय हे कॉमन नाऊन आहे आणि ह्या बॉयलाच आपण काय केलेलं आहे? राहुल हे नाव दिलेलं आहे. म्हणजे हे काय आहे? प्रॉपर नाऊन आहे. आणि लक्षात ठेवायचं, प्रॉपर नाऊन असेल तेव्हा त्या शब्दाचं अक्षर हे कॅपिटल असायला पाहिजे. ओके, तर राहुल हा इंटेलिजंट बॉय म्हणजे बॉय हे कॉमन आहे आणि राहुल हे प्रॉपर नाऊन आहे.